खा भाकर नाही घरात खायला, भाकरीचं वांद झालंय.
थांबा.
बायको म्हणली भाकर खायची असेल तर निवडायला लागतंय, निवडायला लागतंय म्हणजे निवडा यायलाच लागतंय म्हणली.
फ्लॅश फ्लॅश.
म्हणून ना इलाजानं बघा हो का, मला जरा दिसायचं कमी येतंय वयाच्या मानानं, म्हणजे डोळ्यात घातल्याने सारखं करते म्हणून मला दिसायचं सुद्धा कमी झाले.
मी डोळ्यात घातले आणि करते म्हणल्यावर माझं दिसायचं कमी व्हायला पाहिजे ना.
नाही नाही तू डोळ्यात घातल्याने करते माझ्या, म्हणून मला दिसायचं कमी आले.
हम्म, हम्म,
कळलं का तुला? आणि अशी मला सरळ धमकी देते मला की भाकर खायची असेल तर ज्वारी निवडायला लागते.
हम्म.
मग आता काय करायचं, बिचारा गरीब माणूस काय करणार हो, गरीब माणसाचं काय चालतंय हो.
भाकरीचा प्रश्न.
नाही इलाजानं आता ज्वारी निवडायला बसलो. हम्म?
साहेबाला चिकन खायचं आहे, चिकन शिजायला लागलंय, भाकरी इकडे चालू आहेत.
पण असं आम्हाला ना चिकनचं नको मला लालच दाखवू, लालच नको दाखवू चिकनचं. पण ना लहानपणी आम्ही सगळीजण आपण म्हण नाही का, लहान आपण असताना सगळेजण ला आई ही निवडायला लागले का आपण छोटी छोटी ही घेऊन बस, प्लेट घेऊन बसायचं.
निवडा लागले की प्लेटा. म्हणजे तुम्ही पण पूर्वीने कामं केले ते म्हणा की.
मग आता काय म्हणजे लहानपण सगळेच करतात ना. मी निवडायला बसा म्हणलं का आपण काय करायचं, त्यात थोडं थोडं खडं काढायचं आणि ती त्यातलं आपण निवडलेलं ती निवडायला द्यायचं, म्हणजे पूर्ण व्यवस्थित येत नव्हतं ना, डबल होत होतं.
हा हा, डबल, हा डबल डबल डबल.
मग आता तसंच पारी माझं लहान असल्यासारखं मला आता बसवलं हिनं, हिचं काम आहे, आळशी आहे तू.
मी खरं सांगते, इमानदारीनं सांगते, माझं मी निवडत बसले होते, साहेबाला क्यू आले <laughs> निवडाय बसले आता.
काय इमानदारी ना, नाही नाही काय नाही काय नाही, तू काय तर सांगू नको, तू सांगते मला निवडायला.
म्हणजे प्रत्येक वेळी भांडणातच बोलायचं म्हणा की.
नाही नाही तसं काय नाही.
मग मी चांगलं सांगायला लागले ना, नीट म्हणजे भांडे धुतले, चिकन शिजू घातले, ज्वारी निवडाय आले, मग त्यांचं त्यांनी लसूण सोलत बसलं होतं. <laughs> आता ज्वारी निवड
बर आता ती सांग, बसलो होतो का बसवलं होतं ती सांग की.
नाही, मी लसूण सोलायला लावलं होतं.
मग असं प्रत्येक काम तुम्हालाच लावती ना. पण असू दे आता काय.
लय
लय टेम्परेचर इथं लय टेम्परेचर हिचं वाढत याय नाही प्रत्येक वेळच्या वेळी असं.
होय, सगळेजण रागीट आहे, रागीट आहे, रागीट आहे.
मग नाही का, नाही का तो
का तुमच्या ह्याच्यामुळे झाले, तुमचं कळतंय का?
हा म्हणजे परिस्थितीमुळं हालाकीची परिस्थिती चालू आहे, एक काम होत नाही, हुक मांजर चढले झाडावर
अं,
पडते का काय, म्हणजे त्याच्यामुळं जरा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. पण प्रत्येकानं मला वाटते लहानपणी ज्वारी निवडली असेल गहू, पण आता वया वया काय म्हणते ते व
निवडले असेल, शंभर टक्के निवडले असेल. तरी पण आपापल्या बायकोला, आईला मदत करत जावा, तेवढंच पहिलेचे दिवस आठवतील.
ह्यात काय पहिले दिवस आठवायला
फोन बघण्यापेक्षा असं थोडस मदत केलं तर छान वाटतंय ना, आईला किंवा बायकोला.
छान वाटतं, मला बी छान वाटतंय.
हम्म.
तर तू पण करत जा की जरा मला मदत. तुला कुठं बाहेर घेऊन गेलं का म्हणते मला घेऊनच जातोय एकटा न.
आज तर म्हणजे सगळं लवकर आवरलं. सकाळी पण ह्यांनीच मला मदत करू लागली. आवरलं झालं, बाहेर जा गेलो, बाहेरनं घरी आलो. साहेबांनी एक व्हिडिओ काढला नाही, साडी काढली तरी मी.
हम्म.
हम्म, तयार झालं तर मला व्हिडिओ सुचत नाही. आम्ही मंदिरात बसलो होतो तिकडं, आमच्या तिकडे गेलो होतो. त्या मंदिरात बसल्या सुद्धा साहेबाला स्क्रिप्ट सुचली नाही.
नाही, तुम्हाला सांगू का, खरं सांगायला गेलं ना, डोक्यामध्ये थोडंसं टेन्शन असलं का नाही स्क्रिप्ट सुचत नाही. ज्यावेळी मन माइंड फ्रेश असतंय त्यावेळी मग काही गोष्टी डोक्यात येते, त्या सुचते, डायलॉग रायटिंग होऊ शकते.
हं, हं.
पण ज्यावेळी आपल्या डोक्यात टेन्शन असेल त्यावेळी काय नसते. आणि आम्हाला एक नवीन बिझनेस सुरू करायचा आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही थोडंसं डिप्रेशनमध्ये, जुळवाजुळव पैशाची या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या त्या. आणि नाराज होते पण मी काय सु
हं. नाराज काय झाले? काय झाले नाराज ते तुम्हाला चांगलं कळले. मग बस.
मग तीच की सा मग हां आता काय करायचं, पण जुळवाजुळव ही करणं गरजेचं आहे ना. काय म्हणायचं आहे तुला?
ह्या गोष्टीमुळेच आपण महाग आहे, कळलं तुम्हाला? रात्रीच विषय झालाय आपला.
काय करायचं कुठं मला वाटत नाही का आणि फसते मग परत. असो, आता आम्ही निवडतो ज्वारी.
आपल्या गावचं सांगा की आपल्या गावभर करत एवढं जर गोष्ट करायचं झालं की जास्त चढावं नाही बोलायचं त्याविषयी.
म्हणजे ईदभर लाकूड आणि हातभर ढिलपी काढते काय?
म्हणजे आता व्हिडिओ चालू नाही तर मी माझा माझा डायलॉग बोलले असते.
हम्म. काय तुझा डायलॉग आहे माहीत आहे मला. बरं जाऊ दे, व्हिडिओच्या नादामध्ये सगळं राहायला लागलंय. होय गाणं व्हिडिओच्या नादामध्ये राहायला लागले सगळं. तर असू द्या, काय अडचण नाही. आम्ही आत लागतो नादाला. आता ही दळून आणायचं आहे अजून.
जाऊन आणायचं आहे.
हम्म.
तरी बघू म्हणले तर भाजी करतो म्हणून, जर थोडंसं क्लिप नंतर टाकते मग.
हा, मग मला बनवावंच लागते. तू बनव म्हणल्यावर मला बनवायच लागते.
किती ग किती ही किती वाईट आहे सारखा तुम्ही दाखवून द्या, गता तोंडात घाला.
का ग असं बोलती बालिके?
मग तू म्हणले म्हणले मला करावंच लागते. स्वतः म्हणत नाही बाबा मी करतो म्हणलं ही ठीक आहे. प्रत्येक वेळी मला टार्गेट धरायचा आहे.
आपण तुझा शब्द टार्गेट नाही मी करत तुला.
मग
नाही तसं काय समजू नको, वाईट वाईट गोष्टीत अं, म- मनात आण नको.
लोकांना वाटतंय की मी वाईट आहे म्हणून. मग हे ते हे दाखवा.
लोकांपाशी काय मला वाटली पाहिजे चांगली, तू लोकांचा कशाला विचार करायचा आहे? हं? झाला असेल मला वाटतंय. हं? बघ तीन मिनिटं झालं असतील.
भाजी करायचं म्हणलं होतं आणि डायरेक्ट खायला लागला. होय हो.
मला दळण दळून आणायला वेळ लागला
हा.
आणि त्यात वेळ जास्त झालता.
हम्म.
मग माझ्या बायकोचा फोन आला, म्हणली मी भाजी बनवू का?
हम्म. एक बाईट घ्या फक्त, एकच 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 एकच.
नो बाय, ते फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आणली. भरपूर दिवस झाला.
एक घास खाल्ला तरच खाईल मी. हा खावा.
हम्म.
नाही नाही, एक बाईट एक बाईट. हम्म.
एक नंबर.
खावा की.
हम्म.